धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. याच विचारांचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक कुणाल राजपूत मित्रमंडळ, कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख श्री कुणाल राजपूत, माजी सरपंच माननीय शिवदास राजपूत, माजी सरपंच सौ चंदादात, माननीय सरपंच सौ चंदाताई शिवदास राजपूत.
आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधारसा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मार्तंड विजय लॉज आणि स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था जेजुरी यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश बयास देशमुख, उपाध्यक्ष, जेजुरी नगर परिषद.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. IPLच्या 18व्या मोसमातील 30व्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स आमने सामने असणार आहेत. या सामन्यात गुरुशिष्य यांच्यात कडवी झुंज पाहायला मिळणार आहे. ऋषभ पंत लखनौचं नेतृत्व करणार आहे, तर महेंद्रसिंग धोनी याच्याकडे चेन्नई सुपर किंग्सच्या नेतृत्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे अनुभवी धोनी समोर तुलनेने नवख्या पंतच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. दिल्ली कॅपिटल्सची IPL 2025 स्पर्धेत विजयी घौडदौड अखेर थांबली आहे. सलग 4 विजयानंतर 5व्या सामन्यात मुंबई इंडियन्स दिल्ली कॅपिटल्सचा 12 धावांनी पराभव केलाय. तर मुंबई इंडियन्सने या विजयानंतर पुन्हा एकदा स्पर्धेत कमबॅक केलंय. मुंबईचा या स्पर्धेतील हा दुसरा विजय आहे. मुंबईने गुणतालिकेत आता 7व्या स्थानी झेप घेतली आहे, तर दिल्ली कॅपिटल्सची पहिल्या स्थानावरून दुसऱ्या स्थानी घसरण झाली आहे. IPL 2025 स्पर्धेच्या 28व्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि राजस्थान रॉयल्स हे संघ आमने सामने आले होते. या सामन्यात नाणेफेकीचा कौल रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या बाजूने लागलाय आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. राजस्थान रॉयल्सने 20 षटकात 4 गडी गमावून 173 धावा केल्यात आणि विजयासाठी 174 धावांचं आव्हान दिलं. मात्र या 174 धावांचं आव्हान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने 9 गडी राखून सहज पूर्ण केलंय. IPL 2025चा 28वा सामना राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्या जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर खेळवण्यात आलाय. हा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने 9 गडी राखून जिंकलाय. मात्र या सामन्यात किंग कोहलीने T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतके पूर्ण करण्याचा विक्रम केला. या सामन्यात 45 चेंडूंचा सामना करणाऱ्या कोहलीने 137.78च्या स्ट्राईक रेटने 4 चौकार आणि 2 षटकारांसह नाबाद 62 धावा केल्यात आणि विराट कोहलीने त्याच्या T20 कारकिर्दीतील 100वे अर्धशतक झळकावून इतिहास रचलाय.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, क्रिकेट ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड वेल्स क्रिकेट बोर्ड यांच्या सहकार्याने अफगाणिस्तानच्या महिला क्रिकेटपटूंना आर्थिक मदत जाहीर केली आहे. ICCचे अध्यक्ष जय शहा यांनी ही योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत या खेळाडूंना आर्थिक मदत, प्रशिक्षण, चांगल्या प्रशिक्षण सुविधा आणि मानसिक आधार दिला जाईल, असं ICCने रविवारी झिम्बाब्वे येथे झालेल्या बोर्ड बैठकीत सांगितलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगरात प्रथमच समर्थ कामगार संघटनेच्या वतीने भीम केसरी कुस्ती स्पर्धा झाली. हरियाणाचा पहिलवान विक्रम कुमार याने इराणचा आंतरराष्ट्रीय पहिलवान आमिर मोहम्मद याला चीत करत तो भीम केसरी चांदीच्या गदेचा मानकरी ठरलाय. पालकमंत्री संजय शिरसाट, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते विक्रमला रोख रकमेसह चांदीची गदा देऊन गौरव करण्यात आला. आज पुणे जिल्हा बॉक्सिंग असोसिएशनच्या वतीनं प्रॅक्टिस बाउन्स सेशनचं आयोजन करण्यात आलं. इंडियन बॉक्सिंग असोसिएशन आणि महाराष्ट्र बॉक्सिंग संघटना या दोन्ही महत्त्वाच्या संघटना सध्या बरखास्त असल्यामुळे राज्यात आणि देशात कोणत्याही प्रकारच्या राज्यस्तरीय आणि देशस्तरीय स्पर्धा होत नसल्यामुळे अशा प्रकारचं प्रॅक्टिस बाउन्स आयोजित करून खेळाडूंना एक वेगळा स्तर निर्माण करून देण्याचा प्रयत्न असणार आहे. यावेळी पुणे जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन कार्याध्यक्षचे भरतकुमार भावळ, पुणे शहर रिंग ऑफिशियल कमिशनचे चेअरमन श्री सुरेश कुमार गायकवाड यावेळी उपस्थित होते. IPL 2025 हंगामात चेन्नई सुपर किंग्जला मोठा धक्का बसलाय. कर्णधार ऋतुराज गायकवाड कोपराच्या फ्रॅक्चरमुळे संपूर्ण स्पर्धेतून बाहेर पडल्यामुळे संघाचे नेतृत्व पुन्हा एकदा MS धोनीकडे आलंय. अशा स्थितीत संघाने एक धाडसी निर्णय घेत अवघ्या 17 वर्षांचा मुंबईचा सलामीवीर फलंदाज आयुष म्हात्रेला संघात समाविष्ट करण्याची घोषणा केली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.